पाहूयात धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाथरुड गावातील वसतिगृहात पाणी शिरलंय. मुलांचं स्थलांतर करण्यात आलंय. वसतिगृहातील मुलांचं दप्तर आणि इतर साहित्य पाण्यात भिजून गेलेलं आहे.
पंधरा ते वीस विद्यार्थी दुसरीकडे स्थलांतर केलेले आहेत.
एकूणच धाराशिवमधली स्थिती जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी ओंकार ओंकार कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. ओंकार, सकाळपासून आपण किंबहुना गेल्या दोन ते तीन दिवसांपासून धाराशिवमध्ये जी स्थिती बघतोय आपण आणि त्या स्थितीमुळे ज्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं सध्या काय म्हणणं आहे आणि सध्याची स्थिती काय, म्हणजे पूरस्थिती काय नेमकी?
विनोद सर, जर पाहिलं तर मागील तीन दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत आहे. त्याच्यामुळं अक्षरशः दानादान उडाली असं म्हणता येईल.
हम्म
कारण की जर पाहिलं तर जिल्ह्यातील भूम, परंडा आणि कळंब तालुक्यात असलेल्या नद्यांना जे आहे ते महापूर आलेला आहे.
हम्म
यामध्ये बाणगंगा असेल, खैरी असेल, बुधनी असेल, अशा प्रमुख ज्या नद्या आहेत त्यांना अक्षरशः महापूर आल्यामुळं या महापुराचं पाणी आजूबाजूच्या गावात घुसलेलं आहे. त्यामुळं येथील जे जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. अनेक लोकांनी जर पाहिलं तर काल कालच अनेक पुरामध्ये लोकांना अडकलेल्या लोकांना जे आहे ते हेलिकॉप्टरच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे जे लोक होते ते अक्षरशः आपल्या घराच्या छताचा असेल, पत्र्यावरती जाऊन बसलेले पाहायला मिळत होते.
हम्म
एवढा मोठा या पुराचं जे आहे ते स्वरूप असलेलं पाहायला मिळत होतं. एवढंच नाही तर जो पाऊस पडतोय तो अक्षरशः एवढा पडतोय की गल्ल्या गल्ल्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, घराघरांमध्ये पाऊस शिरलेला आहे आणि यामध्ये सर्वाधिक नुकसान जे आहे ते कुठेतरी शेतीचं देखील होताना पाहायला मिळत आहे. आणि या अनुषंगाने शेतकरी देखील आता आक्रमक कुठेतरी होताना पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांकडून देखील आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट लवकरात लवकर जी काही मदत करता येईल ती सरकारनं करावी अशीच भावना जी आहे ती व्यक्त करण्यात येते सर.
हम्म अगदी ओंकार, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की शेतकऱ्यांकडून ओला दुष्काळ जाहीर करून त्वरित मदत जाहीर करावी अशी मागणी आता सरकारकडून करण्यात येते.